शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.
जो सच्चा भाजपचा कार्यकर्ता आहे तो नक्कीच या गुंडागर्दीच्या विरुद्ध नव्हे ती गुंडागर्दी मोडून टाकल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा मला माहिती आहे. चला आपण सगळे एकत्र येऊन पहिल्यांदा ही गुंडागर्दी मोडून काढूया.
एकीकडे राज्यभरात uddhav thackeray भाजपवर, भाजपच्या नेत्यांवर तोंडसुख घेत आहेत. भाजपच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी काही चुकीचं वक्तव्य केलं किंवा चुकीचा प्रकार घडला तर तो सांगून टीका देखील करतायत. दुसरीकडे सिल्लोडमध्ये मात्र उद्धव ठाकरेंनी वेगळीच भूमिका मांडली आहे. भाजप कार्यकर्त्यांना साद घालत उद्धव ठाकरेंनी थेट एकत्र येण्याचं आवाहन केलंय. ऐका नेमकं uddhav thackeray काय म्हणालेत.
आपला इथला आमदार एवढं उत्तम भाषण करतो, म्हणजे हे मी बनकरांना बोलतोय, त्यांचं नाही. बनकरांचं भाषण बघा आणि गद्दाराचं बघा. मला आता रोज जसा वेळ मिळेल तसं मी टी व्ही चॅनल्स आणि पत्रकारांना मुलाखती देतोय. त्यांनी मला एक दोन प्रश्न विचारले की ते मिंदे असं बोलतात, मिंदे तसं. म्हटलं जाऊ दे, त्या मिंद्यांच्या चिंध्या होणार आहेत आता. पण विशेष म्हणजे महिलांवरनं त्यांनी प्रश्न विचारला. मी त्यांना म्हटलं हेच जर का असं असेल तर सिल्लोडमध्ये जो गद्दार आहे, ज्यांनी टीव्ही कॅमेऱ्यासमोर सुप्रियाताईला शिवीगाळी केली आणि हाच माणूस उमेदवार म्हणून त्याच्या प्रचाराला देशाचे पंतप्रधान काल संभाजीनगरला आले होते, छत्रपती संभाजीनगर, त्यांच्या व्यासपीठावरती होता. मग मोदींना मला विचारायचंय, हेच तुमचं हिंदुत्व आहे का? हीच तुमची संस्कृती आहे का? मग कर्नाटकामध्ये लोकसभेच्या वेळेला त्या प्रज्वल रेवण्णांचा प्रचार केला, प्रज्वल रेवण्णाचे हात बळकट करा. हा प्रज्वल रेवण्णा कोण कलर करीन? माझं स्वप्न सोडून द्यावं, तुम्ही माझ्या गोरगरिबाची झोप उडवलेत आणि तुम्ही तुमच्या सगळ्या मालमत्ता एकदम भरपूर करून ठेवलेल्या आहेत. हे आता याच्या पुढे होता कामा नये. आणि तुम्ही जर का एकवटलात जसे आज दिसतायत, हे एकवटल्यानंतर कोणी किती मोठा असू दे, जेव्हा सर्वसामान्य माणसं एकवट एकवटतात ना, तेव्हा किती मोठा माणूस असला तरी तो कोलमडून पडल्याशिवाय राहत नाही. हा हा या देशाचा इतिहास आहे. म्हणून मी मनापासून तळमळीने भाजपच्या का लोकांना सुद्धा सांगतोय, कार्यकर्त्यांना सांगतोय की ही संधी सोडू नका, आता ही संधी सोडू नका. पुन्हा आपल्या या सिल्लोडमध्ये गुंडागर्दी, दहशतीचं राज्य तुम्हाला पाहिजे असेल, म्हणजे भाजपच्या कार्यकर्त्यांना पाहिजे असेल, पण ते हवंय असं मला वाटत नाही. जो सच्चा भाजपचा कार्यकर्ता आहे तो नक्कीच या गुंडागर्दीच्या विरुद्ध नव्हे ती गुंडागर्दी मोडून टाकल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा मला माहिती आहे.
चला आपण सगळे एकत्र येऊन पहिल्यांदा ही गुंडागर्दी मोडून काढूया.
तर सिल्लोडमध्ये शिवसेनेचे आमदार abdul sattar यांच्या विरोधात एकत्र येण्याचं आवाहन ठाकरेंनी भाजप कार्यकर्त्यांना केलंय. एकत्र येऊन गुंडगिरी मोडू असं ते म्हणाले. त्यामुळे या वक्तव्याची राज्यभरात चर्चा होते. सिल्लोडमध्ये हे वक्तव्य करून उद्धव ठाकरेंनी भाजपला काही संकेत तर दिले नाहीत ना, अशी देखील चर्चा आता रंगली आहे. आता खरंच सिल्लोडमध्ये भाजप कार्यकर्ते ठाकरेंसाठी एकत्र येतात का आणि भविष्यात ठाकरे राज्यातही भाजपला साथ घालतात का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच उद्धव ठाकरेंच्या या वक्तव्याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.